मित्रांनो, प्रश्न असा आहे की जे उमेदवार CTET परीक्षा देतात त्या उमेदवारांमध्ये जर EWS वाले उमेदवार असेल तर त्यांना आरक्षण लागू असतो किंवा नाही? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे आरक्षण लागू असतो. जरी फॉर्म भरत असताना EWS चा ऑप्शन येत नसेल, फॉर्म जनरल कॅटेगरीमधून जरी भरलेला असेल तरी देखील महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या शिक्षक भरतीकरिता जर का आपण अप्लाय करत असाल आणि आपल्याला त्या CTET परीक्षेमध्ये 82 पासून ते 89 पर्यंत जरी मार्क मिळालेले असेल तरी देखील आपल्याला या ठिकाणी पास गृहीत धरल्या जातं. राहतो दुसरा प्रश्न की तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते डिजी लॉकरला अवेलेबल होतं का? तर त्याचं उत्तर आहे नाही, परंतु पासिंग सर्टिफिकेट तुमचं अवेलेबल होऊन जातं, तेवढंच तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करायचा आणि त्या एका सर्टिफिकेटच्या बळावर, त्या एका रिझल्टच्या बळावर तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये पात्र ठरता. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीकरिता आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.